मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये BB फार्म हा टास्क दिला आहे. या टास्क अंतर्गत पुन्हा एकदा सदस्यांचं दोन गटामध्ये रूपांतर केले. ए गटाचं नेतृत्व हा अरबाज करताना दिसतोय, तर बी गटाचं नेतृत्व हा वैभव करताना दिसतोय. आता या टास्कमध्ये वेळोवेळी बजर वाजल्यानंतर नळातनं दूध येणार आहे. हे दूध दोन्ही टीमने सिक्युअर करायचं आहे. ज्याच्याकडे सगळ्यात जास्त दूध असेल तो या टास्कचा विजेता असेल. आता बघा, बजर वाजल्यानंतर पहिल्या फेरीच्या वेळी ए टीमकडनं अरबाज आणि पॅडीदादा गेला, तर टीम बी कडनं स्वतः वैभव आणि अंकिता हे दोघे गेले. आता दोन्ही टीम दूध घेण्यासाठी दोन्ही टीममध्ये मोठी झटापट पाहायला मिळाली. यामध्ये अरबाज हा जास्त शक्ती लावताना दिसत होता. अरबाजने त्या वैभवला सुद्धा बाहेर काढला होता, वैभव पडला होता आणि एका ठिकाणी अरबाजने वैभवला खेचत बाहेर सुद्धा काढलं होतं, परंतु वैभवने त्याच्यावरती जास्त रिॲक्शन दिली नाही. जर तिथे वैभवने रिॲक्शन दिली असती तर वाद झाला असता, पण वैभव थोडासा शांत राहिला. ही जी काही झटापट झाली त्यामुळे बिग बॉसने ही फेरी तिथे थांबवली आणि रद्द करण्याचा निर्णय घेतला. यानंतर सगळ्या सदस्यांना त्यांनी लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बोलवलं आणि अशा प्रकारची झटापट पुन्हा होऊ नये म्हणून बिग बॉसने एक मोठं पाऊल उचलत दोन्ही टीममधील एका एका सदस्याला बाद करायला सांगितलं, तेही बहुमताने बाद करायला सांगितलं. आता दोन्ही टीम इथे निर्णय घेताना दिसत होते की दोन्ही टीममधील कुठल्याही स्ट्रॉंग सदस्याला नॉमिनेट करू नये. थोडासा विचार करायला त्यांना वेळ दिला, पण इथे असं झालंय ना की दोन्ही टीमने सगळ्या स्ट्रॉंग असलेल्या एक एक कंटेस्टंटला बाद केले. आता तुम्ही विचार केला असेल की कोण असेल ते कंटेस्टंट, तर मित्रांनो टीम ए कडनं अरबाज हा बाद झालेला आहे आणि टीम बी कडनं वैभव, असे दोन स्ट्रॉंग कंटेस्टंट दोन्ही टीम मधून बाद केले गेलेत. बघा, सेकंड लास्ट जो प्रोमो आला होता या प्रोमोमध्ये सगळेजण खेळताना दिसत आहेत, मात्र तिथे वैभव आणि अरबाज दिसत नाहीये. वैभव तर कपडे सुद्धा चेंज करून हे सगळं बघताना दिसतोय. त्यामुळे असंच दिसतंय की दोन्ही टीमने स्ट्रॉंग कंटेस्टंट बाद केलेत, म्हणजे एका टीममधून अरबाज तर दुसऱ्या टीममधून वैभव. तर मित्रांनो, हे दोन कंटेस्टंट या टास्कमधनं बाद झालेत आणि थेट गॅलरीमधनं हा जो काही शो आहे तो पाहणार आहे. काय वाटतं तुम्हाला, या दोन सदस्यांना दोन्ही टीमने बाद करायला हवं होतं का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.